मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यातील सर्व शासकीय गोदामातील नोंदणीकृत माथाडी कामगार यांना दरमहा प्रचलित हमाली व लेव्ही रक्कम माथाडी महामंडळाला मुदतीत जमा होणे, त्या ठिकाणी यासाठी तरतुदीनुसार दर महिन्याच्या 5 तारखेला ती ऑनलाईन पद्धतीने जमा होणं आवश्यक आहे, परंतु ती होताना दिसत नाही. 2000 डिसेंबर 19पासून 2000 मे 2025पर्यंत ती प्रलंबित आहे, तर ती त्या ठिकाणी कधीपर्यंत जमा होईल?
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी स्कोपच्या बाहेरचा असला तरी हा व्यापक प्रश्न आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे आणि सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला आहे खरोखर हा ज्वलंत प्रश्न आहे, कारण बऱ्याच माथाडी मंडळांचे राज्यातले हे जे पेमेंट आहेत हे बाकी आहेत आणि या संदर्भात पुरवठा विभागासोबत एक जॉईंट बैठक लावून याच्यातून मार्ग काढण्यात येईल.